8 वाजलं, मी अजून झोपलेलो. 8:30, 8:30. यो बोलतो मी येतो जिमशी जाऊन. आता बस 8:30 वाजलं, खोटा वाटेल. 8:30 वाजलं. बघ कशी बॅग बी घेऊन आलो. ह्यो पण सकाळी झालाय. आंघोळ झाली का?
हा.
हे बघा, हिच्यावर आंघोळ झाली. कुठे चालले वाटतंय?
कुठं चाललं नाही, आमच्या स्कूलमध्ये.
काय आहे?
जॉब.
काहीतरी बोल ना.
कॉम्पिटिशन.
सकाळ सकाळ उठलो, बघतोय ते पाणी पितोय आणि मला वाटलं ही चालली कुठं हल्दीला. अन इथं चालली कुठं?
स्कूल.
काय आहे तिथं?
गणपती बाप्पा.
तो गणपती बाप्पा आहे.
गणपती बाप्पा.
किती दिवस?
आज.
कोणता मास्तर आहे तो? आज गणपती ठेवलं.
आज गणपती बाप्पा पण येणार नाही.
आज यायचे काय? म्हणजे उद्या आहे.
येणार नाही, ही बघ आता उठली की काय?
हे आता उठली. तुम्ही कुठे आलो?
तुझी आलंच तिथे.
कुठं आलो तुम्ही एवढं सकाळी आलो?
तुला नाही आला आला
मला वाटलं जियाला घेऊन, आरूला घेऊन चालला.
जियाला नेली असेल, झोपले ती.
चाललो मला, मी आंघोळ पण नाही होती, झोपेन चाललो. आम्ही चाललो पिकअप मध्ये. काय काय ना चाललो, सिंहाचं आणायला चाललोय.
सिंहासन.
आता रोड चांगले, मला एवढी हालत झाली त्या दोघांची. हे नुसतं गादा गादा हालता, वाईट अवस्था आहे. सूरज भाऊचा घरा काय हो? सूरज भाऊ झोपलाय.
त्याचा फौज मी जातो.
कसा पॉश मध्ये चालतो ना तो दोघा हालत्यान गादा गादा. भांडी भांडी साप फुटली जा साप. अंडी जर फुटल्यान भांडी पण आज साप फुटतील. हे बघ कसा हालताय रोड, बघा रोड. आम्ही गेलतोय मखर आणायला. हे बघा, आता हे घेऊन चाललो घरी.
कसं काम आहे, कसं काम आहे.
फोटो बघा कसले काढले.
नाही, गाडी थांबा आहे.
हे बघ, आहे काय अजून आंघोळ नाही. तर याला वायर पुसायचं काम दिलंय, त्या घेतला इथं लावून. मी मग हे गेलं तर ना मोडशील, मोड मोड.
मोर.
आणि गणपती पाऊस आहे ना, तर कसा ज्यांनी ज्यांनी आपापल्या घरी सगळ्यांच्या देव आहेत, आपापल्या गणपतीच्या पाया पडा. नुसता नको इथं पाया पडायला, तिथं पावसा पाल्याच्या. आपापल्या घरी पाया पडायचा, इकडं तिकडे हिंडू नका.
तो घेऊन जाके पाया पडणे काय.
<laughs> नारळ परमेश्वर. आता माझे आंघोळ झाले, आंघोळ झाले, चाललो वडपाव आणायला.
वडापाव पैसे दिलेत मामाने.
किती पैसे दिलेत? 22.
चला.
<laughs> चला धर.
घे घे.
भंगार आहे का रे आपली तर?
दे. झाला गाडीला.
वडपाव न्यायला आला.
गजरा आलं विकाला. कुठं आला? चहा घेतला चहा.
चहा घेतला नक्की का?
हे बघ, बॅग घेऊन चाललो जरा.
हा कुठं आला बॅग?
अरे भाई, नवीनच चप्पल गेली वर.
कुठं?
याला काय विचारून नको का घेतलं पाहिजे.
शेलू आलं सगळं असं चपला पण सोड नाही.
चप्पल नेली कुणी बदलली काय माहिती, ती आज दिली फेकून मी ती.
तर चालल्यात आज मोठा दावर आहे अलिबाग.
आले.
मच्छी वच्छी घेऊन या, पण आता गणपती आहेत आज ना.
नाही आज ते कसं गणपती, उद्या गणपती मग कसं.
गणपती गेल्या ना शेलूवाल्यानं समजतंय काय मच्छी खातात तुझे. गणपती गेल्या ना कावला आलं गाडी. मोड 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 ताट पाठवलो मधून. हे बघा घेतले ना खाला घेतले ना तरी मी मोबाईल बघत बसते आहे. काय काय बोलायचं याला?
तू एकच राहा.
हे बघा वडापाव घाललाय, हिला अर्धाच देईन. हे बघा कसा खाते दाखव खाऊन. मेसेज आला काय आयटमचा? खाऊन दाखव एकदा. मामीला बोललो सॉस आण, मामीने काय काला काला आणलाय काय द्या.
खजूर आणि
घरगुती घरगुती मामीने चटणी बनवले, विकतची आहे.
चिंचेची चटणी.
गल्ला आणलाय नी काय आहे बघू खोल ओपनिंग. आता वडपाव घाललं, ताटा पण अजून इथे आहेत, तरी इडल्या घ्यायला लावल्यात. आहे काय?
इडली है, मेहंदी वड़ा है.
कशी किलो आहे?
20 रुपया.
20 रुपये किलो प्लेट. चटणी येते बघा.
हो आली.
ते बघ कोणी स्टिकर आणून दिलं ते सगळ्या घरच्या डब्याने स्टिकर लावत बसते आहे काय?
हा वाला मी अर्धाच घेऊ.
काय खाते आणि काय नाही बाई हे बनवल्याला.
हा
तू का तो
त्या पण आहे का?
हा
पाणी पाणी सांगितलं का काही?
नाही काय बोलला.
मी मला बोलले.
लाईटी बघा 9 वॅटचा एक आहे, अख्खा बॉक्स आणलाय.
किती कलर येतात?
किती कलर आहेत?
9 कलर.
9 आहेत का? 9. साऊथच्या विलन वाणी काळी घेऊन फिरतो.
घे घे.
आता लावला जेवण बनवायला इकडं वारण आहे. काय भाजी बनवायची?
कोबी, बटाटा, शिमला मिरची.
अरे बाबा जेवण बनवायला लावलाय. कोबी मिरची शिमला. कॅडबरी बाग असली मोठी आहे काय? बर्थडेला दिली ती मला, पण इथंच राहिली. फोटो बघा, लग्न झालाय कधी ना फोटो अजून आहे. आहे काय? फाला आणल्यात केली थोडी कच्ची कच्ची आणल्यात, कारण ती 10 दिवसात मस्त पिकतील. आमच्या गावात बाई आहे चादर विकायला येतं ती 150-200 ला घेतो आम्ही, तो 300 ला जोडी घेतो ना.
आला
ही ऑनलाईन मागवली आहे 999, 1000 रुपयाची. काय चादर आहे याला, काय मजा आहे. हा काय रे चादरीवाला आता फोर व्हीलर घेऊन यायला लागलं. नाही वालत ठेवलं वाटतं. बघा किती पिना आणल्यात. मॅगी घेऊन आले. दे सोड सोड सोड. आता आम्ही चाललोय हंटर घेऊन. कुठे रे? निकोप बैली ना, निकोप बैलीला चाललोय, जरासा काम आहे. शेलूच्या नदी हो. आणि इथं तुम्ही बघा, इथं जाल पेटतोय बघा. गाईज चिखल बघा कसा आहे. आता बॅनर चिपकावायचं काम दिलं आम्हाला. आला रे आला सिम्बा आला.
आणि ऋतिक रोशनची एंट्री. पुसाला पुस पुस बॅनर चिपका लावलाय ताणून ताणून. गाडी ऋतिक धरून ठेव वरून याचा खाली. कसं आहे तुम्हाला वाटेल हे ती पुरी पण हे यो बघा किती वाजलं, 12 झाला आलं आणि आलाय आईस्क्रीम घेऊन आले बघा. आईस्क्रीम आणल्यानंतर तिकडे चहा वाटतंय. झोप आली ती रवी भाऊने आणली आईस्क्रीम वांगणीची. आलोय सोडाला. मला बोलतो नेरळ सोडतो. अरे मला पाऊस बिऊस आहे, तुला स्टेशनला सोडतो 5 मिनिटात पोहोचशील तू ट्रेननी. मला बोलतो नेरळला सोडायला तुला आणि सोडतो नाही इथं स्टेशनला सोडतो ना मी येतो. मखर बांधवाला कुठं गेलो असा फायदा आहे, नुसता खालाय तू. मग आईस्क्रीम आली आता हे आहे बेल आले परत सोडाय मग काय चहा बी. आता आम्ही चाललोय मच्छर अगरबत्ती आणायला. काय आणायला?
तर आम्ही आता गेटावर चाललोय.
हा 3 बापे घरात ना गाड्या 5, ही एक तिथं 2, अजून कुठं 2 घोडे आहेत मला आहेत का दुसरी गाडी. आता आलोय आम्ही गेट. आता गाडी आली, गेट पाडलाय. आता गाडी येईल बघा, येईल बघा, आली बघा, आली बघा, ही गाडी आली कोयना एक्सप्रेस. आता 4 वाजायला आलं बघा, 4 वाजायला आलं. आणि हो बघा कधी आलाय, फक्त 5 मिनिटं बसल्या तिथून झोपलाय हो. काय बोलायचं याला, हॉटेलला कामाला वाटतं तांबट तो बघा झोपलाय, त्याला काय पत्त्याच नाही.
घे पुढे, घे पुढे घे.
7:30 वाजलं, आम्ही चाललो दोघं गणपती आणायला. तर ह्यो बघा काय याच नाही, गाव पळून गेला तरी पत्त्याच नाही त्याला. आता आम्ही गणपती आणायला चाललोय नेरलला.
कोण आहे?
आता चाललोय आम्ही टेम्पोत गणपती आणायला. ह्यो इथं बसलाय, आम्ही इथं उभा आहे. टेम्पो जाऊन नेरलला बॉन्ड आणायला आलोय. नेरल मध्ये एक दुकान उघडा नाही, हार्डवेअर बॉन्ड भेटे नाही. 11 वाजायला आलं, लोकांच्या आरत्या तिकडे झाल्या तरी इकडे अजून ते मखारीच काम करते. काय बोलायचा,
हॉटेल भाग्यश्री.
हॉटेल भाग्यश्री आज बंद आहे.
लावत लागतंय.
डायमंड लावायला लावलं. ठोक ठोक. हा कुर्ता कुठला आहे मला त्या सांगा.
अहमद अहमद
नाद्याच्या आता काय
जाऊ दे का मागा अजून.
बघा बुट्टा बघा, आता तुम्हीच ठरवा. 1:15 झाला, 1:15. अजून आरती नाही. लोक जेवून बसली तिकडं, फोटो पडलं लोकांचं. लोकांचं पोरा घेऊन ज्यांचे लग्न आल्यात असे त्यांचे फोटो पडलं तर लग्न आल्यात.
अरे माका पण लवकर बनवलं.
हा ना, तरी माखर पण लवकर बनवले आम्ही. बघू नको, तुझा कट करेल मी, तुला नाही घेणार.
शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
तापलाची जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन मन कामना पूर्ती. जय देव जय
गाडी बघा 350. कपडं बघा कसलं भारी, जारामधून घेतलं. चप्पल.
जुनी.